नमस्कार, मी AGR Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपल्या YouTube channel Farmingo Crop Care वरती परत एकदा खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण द्राक्ष बागेमध्ये एप्रिल छाटणीच्या या काळामध्ये आपण तीन महत्त्वाची सूत्र जाणून घेणार आहोत. ह्या तीन महत्त्वाच्या प्रमुख बाबी कोणत्या आहेत ज्या की सूक्ष्म घड निर्मितीवरती फोकस ठेवून आपण त्या आपल्या द्राक्ष बागेमध्ये त्यांची अंमलबजावणी करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ही तीन सूत्र आपल्याला कशी मदत करणार आहेत आणि या तीन सूत्रांवरतीच आपल्या द्राक्ष बागेमध्ये सूक्ष्म घड निर्मिती करणं आपल्याला सोपं जाणार आहे. तर ती तीन सूत्र कोणती आहेत हे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत आपला आजचा हा व्हिडिओ पहा, मधात कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी कसल्याच प्रकारचा स्किप न करता किंवा कोणताही आळस न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहावा. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया ही तीन सूत्र कोणती आहेत. यामध्ये पहिलं सूत्र म्हणजे विरळणी करणं, हे खूप महत्त्वाचं सूत्र आहे, ही महत्त्वाची बाब आहे. त्या ठिकाणी दुसरं म्हणजे पेऱ्यातील अंतर योग्य ठेवणं किंवा पेऱ्यातील अंतर किंवा पेऱ्यात आपल्या शेंड्याची वाढ ही योग्य ठेवणं हे देखील महत्त्वाचं सूत्र आहे. आणि त्या ठिकाणी तिसरं सूत्र जे आहे ते म्हणजे 30 ते 60 दिवस या काळामध्ये आपल्या द्राक्ष बागेचा हा सूक्ष्म घड निर्मितीचा काळ आहे आणि या काळामध्ये आपल्याला कोणती त्या ठिकाणी काळजी घ्यायची आहे हे देखील आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, तर विरळणी करत असताना आपण पहिल्या छाटणीनंतर आपली विरळणी आता काही जणांच्या बागा या मागे पुढे फुटत आहे, बाग ही उशिरा फुटत आहे, काही जणांची 20 ते 25 दिवस झाले तरीही त्या ठिकाणी कापसाळलेली अवस्था येत नाही. अशा प्रकारे बाग ही फुटायला थोडीशी समस्या निर्माण होत आहे. असो, या ठिकाणी आपली बाग फुटल्याच्या नंतर 3 ते 4 किंवा 5 पानाच्या अवस्थेमध्ये आपण त्या ठिकाणी विरळणी करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ही विरळणी करत असताना आपण सूर्यप्रकाशाच्या दिशेची योग्य अशी चांगली सशक्त अशी फोकं त्या ठिकाणी ठेवणं खूप गरजेचं आहे. आता बाग फुटत असताना साधारण 2 ते 5% हे आपली केन आहे, या 2 ते 5% ज्या केन असतात त्या केन अतिशय जोमाने फुटत असतात आणि ॲव्हरेज 70 ते 80 केन, 80% केन या एक समान म्हणजे एक समान उंचीच्या असतात आणि त्या एकदाच फुटत असतात, म्हणजे एक स्वरूपाच्या फुटत असतात, एक स्वरूपाच्या असतात. आणि बाकीच्या ज्या असतात मागून येणाऱ्या जे फोक आहेत, जे फुटवे आहेत ते अतिशय रोगट असतात किंवा अशक्त असतात. त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारची एक समान उंचीची आणि सशक्त अशी फुटवे आपल्याला त्या ठिकाणी विरळून घ्यायची आहे, म्हणजे ठेवायची आहेत आणि बाकीचे जे आहेत रोगट किंवा अशक्त अशी फुटवे आपल्याला काढायचे आहेत. मित्रांनो, ही फुटवे काढत असताना, विरळणी करत असताना आणखी एक आपल्याला प्रश्न पडत असतो, किती केन ठेवाव्या.
आता ह्या केन ठेवणं म्हणजे आपल्या द्राक्ष बागेचं लागवडीचं अंतर काय आहे यावरून हे ठरत असतं. साधारण तुमची 8 बाय 5ची जर त्या ठिकाणी लागवड असेल तर त्या ठिकाणी 40 केन एवढ्यापर्यंत आपण द्राक्ष बागेवरती राखाव्यात. त्याचबरोबर तुमची जर का लागवड ही 9 बाय 5 या एवढ्यापर्यंत असेल तर त्या ठिकाणी 45 ते 50 एवढ्यापर्यंत आपण केन ठेवाव्या आणि 7 बाय 4 एवढ्याचं लागवडीचं अंतर असेल तर त्या ठिकाणी आपण 30 ते 35 एवढ्यापर्यंतच केन ठेवाव्या. जे काही तुमचं लागवडीचं अंतर आहे त्यानुसार आपण केन त्या ठिकाणी ठेवून आपली विरळणी करावी. आणि विरळणी करत असताना परत एक मुद्दा सांगतोय महत्त्वाचा, चांगली सशक्त आणि योग्य वाढीची अशीच आपल्याला फोकं त्या ठिकाणी केन ठेवायची आहे आणि विरळणी करून घ्यायची आहे. ही काळजी आपण विरळणी करत असताना घेणं खूप महत्त्वाचं असतं. आणि सूर्यप्रकाशाच्या दिशेनेच वाढलेली आपल्याला सशक्त अशी फुटवे ठेवायचे आहेत. हा झाला पहिला मुद्दा, म्हणजे पहिलं सूत्र. विरळणी योग्य प्रकारे करून घेणं आणि योग्य वेळी करून घेणं हे महत्त्वाचं असतं, जेणेकरून अन्नद्रव्यांचं वेस्टेज होणार नाही, आपल्याला पुढची सबकेन करणं देखील सोयीस्कर जाईल. या गोष्टी लक्षात घेऊन आपण विरळणी योग्य टायमिंगनुसार चांगल्या वेळेस करून घ्यावी. मित्रांनो, आता या ठिकाणी आपण दुसरं सूत्र काय आहे हे पाहणार आहोत. तर या ठिकाणी पेऱ्यातील अंतर हे योग्य राहणं खूप महत्त्वाचं आहे. या ठिकाणी जर पेऱ्याचं अंतर जास्त पडलं तर त्या ठिकाणी सूक्ष्म घड निर्मिती किंवा घड निर्मिती घडत असताना होत असताना त्या ठिकाणी समस्या येत असतात. आणि त्याचबरोबर आपली जी फुटवे आहेत किंवा फोक आहे हे लांब पडून त्या ठिकाणी खालच्या दिशेने पडण्याची भीती आणि त्या ठिकाणी त्याला सूर्यप्रकाश योग्य भेटत नाही. या दृष्टीने आपण पेऱ्यातील अंतर हे कमी राखणं खूप महत्त्वाचं आहे. विरळणीच्या दरम्यान किंवा विरळणी झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी जर आपला एक्सपोर्टचं नियोजन असेल, लोकलचा प्लॉट असेल तर त्या ठिकाणी आपण CCC म्हणजे लिहोसिनचा उपयोग त्या ठिकाणी आपण करू शकता योग्य अंतर राखण्यासाठी. त्याचबरोबर टिल्ट या बुरशीनाशकानेही आपल्याला काही प्रमाणामध्ये आपली पेऱ्यातील अंतर कमी पडण्यामध्ये त्याचीही देखील आपल्याला मदत होईल. याने होणार काय तर आपलं पेऱ्यातलं अंतर कमी झाल्यानंतर एकसारख्या सशक्त आणि सरळ काड्या आपल्याला मिळतील आणि सूर्यप्रकाशाच्या दिशेने त्यांचं नियोजन कॅनोपी मॅनेजमेंट करणं आपल्याला सोपं जातं. त्या दृष्टीने आपण पेऱ्यातील अंतर कमी ठेवण्यासाठी लिहोसिन आणि टिल्टचा वापर करावा. हे झालं दुसरं महत्त्वाचं सूत्र. आणि त्या ठिकाणी पुढचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं सूत्र जे आहे 30 ते 60 दिवस या कालावधीमध्ये आपल्या द्राक्षबागेची योग्य काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता सुरुवातीला आपण पाहिले 1 ते 30 दिवसापर्यंत आपल्या द्राक्षबागेच्या शाखीय वाढीचा काळ असतो, या ठिकाणी केन तयार होतात आणि तिथून 30 ते 60 दिवसापर्यंत आपल्याला सूक्ष्म घड निर्मितीचा तो काळ असतो. घड निर्मिती त्या ठिकाणी आपल्या डोळ्यांमध्ये होत असते आणि या काळामध्ये आपल्याला नत्रयुक्त खतांचा जो वापर आहे तो कमी प्रमाणामध्ये किंवा एकदमच त्या ठिकाणी थांबवलेला हरकत नाही. त्या ठिकाणी आपल्याला स्फुरदयुक्त खतं देण्यावरती जोर द्यायचा आहे. त्याचबरोबर जमिनीमधनं आपण फॉस्फरिक ॲसिड यासारख्या खतांची आपल्याला त्या ठिकाणी आळवणी किंवा ड्रीपद्वारे आपल्याला ती खतं द्यायची आहेत. 05234 सारख्या खतांचा आपल्याला त्या ठिकाणी उपयोग करून घ्यायचा आहे. लागलीच 0-0-50 या देखील खताची आपण त्या ठिकाणी मात्रा नत्राचं प्रमाण कमी करण्यासाठी आपण पोटॅशयुक्त आणि स्फुरदयुक्त खतं यावेळेत द्यावीत. 45 ते 60 दिवस हा काळ त्यातल्या त्यात सूक्ष्मघड निर्मितीसाठी अतिशय महत्त्वाचा असतो. फोटोसिंथेसिस होण्याच्या दृष्टीने आपण केनची जर कॅनोपी व्यवस्थित राखली असेल तर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची सूक्ष्मघड निर्मिती आपल्याला होते. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, द्राक्ष बागेमध्ये एप्रिल छाटणीच्या दरम्यान सगळ्यात महत्त्वाचं आणि चांगलं औषध जर कोणतं असेल तर त्या ठिकाणी ते आहे सूर्यप्रकाश. सुटसुटीत कॅनोपी असल्याच्या नंतर सूर्यप्रकाशाच्या सानिध्यामध्ये ज्या काड्या आहेत किंवा आपले डोळे आहेत त्या ठिकाणी चांगल्या स्वरूपाची सूक्ष्मघड निर्मिती आपल्याला पाहायला मिळते. आणि जर का त्याच ठिकाणी आपली कॅनोपी व्यवस्थित नसेल, एका खाली एक केन आहेत, खालच्या केनवरती सूर्यप्रकाश पडत नाही, या स्वरूपाची जर त्या ठिकाणी आपली व्यवस्थापन असेल कॅनोपीचं तर त्या ठिकाणी खाल्ल्या ज्या केन आहेत त्या सूक्ष्मघड निर्मिती होत नाही, त्या योग्य जातीच्या मिळत नाहीत. त्या दृष्टीने आपल्याला फोटोसिंथेसिस होण्याच्या दृष्टीने सूक्ष्म सूर्यप्रकाश मिळण्याच्या दृष्टीने कॅनोपीचे नियोजन त्या ठिकाणी करणं खूप महत्त्वाचं आहे. ही काळजी आपण त्या ठिकाणी कॅनोपी मॅनेजमेंट करत असताना घेतली पाहिजे. मित्रांनो, आजचा हा आपला द्राक्ष बागेतील 3 सूत्रांचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ हे पाहत चला आणि आपल्या सहकारी शेतकरी बांधवांना आपले व्हिडिओ हे शेअर करत चला. आणि मित्रांनो, खरं तर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेत येणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी आपण दिलेल्या बेल आयकॉनवरती देखील क्लिक करायला विसरू नका आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.